मंडळी नमस्कार. हा आपला पोल्ट्री फार्म 60 बाय 20चा, 60 फूट लांबी आहे आणि 20 फूट याची रुंदी आहे. आणि हा आपला अमरावती दर्यापूर रोड, हे बाजूला आपलं तलाव आहे, सोलर पॅनल आहेत, इकडे मटेरियल पडलेलं आहे, या साईडला पण मटेरियल आहे. तर मित्रांनो, हा आपला अपडेट बाबतचा दुसरा व्हिडिओ आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता की आपली जे प्लिंथ आहे जेमतेम ती तयार झालेली आहे. आपण आपल्या शेतापासून जवळपास 2 फूटपर्यंत एक मातीची लेअर तयार केली होती, भरती टाकलेली होती आणि त्याच्यावर तर नंतर आपण बांधकाम सुरू केलेलं आहे. आपले पाईल्सवर आपण बांधकाम करतोय. 17 गड्डे आपले आहेत आणि हा जो बीम आहे हा आपण काल तयार केलेला आहे आणि हा बीमसुद्धा 1 फूट हाईटचा आहे आणि त्याची जे रुंदी आहे ती 9 इंच असते. तर आता मी जिथं उभा आहे ही स्टोअर रूम आहे. आपली स्टोअर रूम जी आहे ती 12 बाय 20ची आपण घेतलेली आहे. 12 फूट जी आहे ती रुंद आहे आणि 20 फूट जी आहे तिची लांबी आहे. आणि हा इकडचा जो भाग आहे हा आपला शेड आहे. शेड जो आहे तो आपला बनणार आहे 48 बाय 20चा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपलं जे बीम आहे तो आपण तयार केलेला आहे आणि परत आता आपल्याला याच्यात परत माती टाकून हे याची हाईट जी आहे हे वाढवायची आहे, म्हणजे याच्यात भरती टाकायची आहे. तर मित्रांनो, जवळपास आपलं फाउंडेशनचं काम या ठिकाणी 90% पूर्ण झालेलं आहे आणि आता फक्त याच्यात काय करायचं आहे की आपल्याला भरती टाकून जवळपास अर्धा ते पाऊण फुटामध्ये आपल्याला आणखी हाईट वाढवायची आहे आतल्या साईडने आणि बाहेरून आपण हे तसंच ठेवणार आहे. तर मी आता आहे पूर्व दिशेला, इकडे आपला सूर्य आहे, ठीक आहे. आणि आपलं शेड जे आपण बांधलेलं आहे हे पूर्व पश्चिम, त्या साईडला पश्चिम आहे, इकडे पूर्व आहे. आणि याला आपण 2 गेट ठेवणार आहेत, एक उत्तर दिशेला त्या साईडने आणि एक या कॉर्नरला दक्षिण दिशेला, असे आपण या ठिकाणी 2 गेट ठेवणार आहे. आणि बाकी मग ही जी पहिली वॉल आहे जी पूर्व दिशेला आहे हे आपल्याला पूर्ण बांधायची आहे 20 फूट आणि हिची हाईट आपण जवळपास 7 ते 8 फूट घेणार आहोत. आणि जे आपली स्टोअर रूम आहे ते आपल्याला पूर्णच बांधायची आहे, विटांमध्ये बांधकाम करायचं आहे पूर्ण. तर ही जी स्टोअर रूम आहे याला पण एक समोरच्या साईडने त्या ठिकाणी आपलं दार असणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे सगळं आहे. आता आपलं फाउंडेशन कंप्लीट झालेलं आहे आणि जे शेडसाठी मटेरियल लागत असते, पाईप्स असतील, स्क्वेअर पाईप, किंवा अँगल असतील, ते सगळं आपण मटेरियल परचेस केलेलं आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपलं जे पोल्ट्रीच्या शेडचं काम आहे ते एवढं झालेलं आहे. आणि मी आधीच सांगितलं की जो खर्च आहे तो खर्च या पूर्ण शेडला किती लागला याचं कॅल्क्युलेशन आपण एकदम शेवटी करणार आहोत. जेव्हा आपला शेड हा बनवून तयार होईल, त्याच्यावर आपण जे पत्रे टाकणार आहोत प्रोफाईलचे ते पण किती रुपयाचे होतील, किंवा जे आपण हे स्टील यूज केलेलं आहे, हे ज्याला आपण लोखंडी सळी म्हणू शकतो, त्यानंतर सिमेंट, विटा, गिट्टी, रेती याचं प्रमाण किती लागलेलं आहे, मजुरी किती लागलेलं आहे, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत हा शेड कंप्लीट झाल्यावर. तर मित्रांनो, जसं जसं आपलं काम प्रोग्रेसमध्ये येईल तसं आपण एक 3-4 दिवसाच्या फरकाने एक व्हिडिओ टाकत जाऊ. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा आपल्या रेग्युलर अपडेटसाठी बघत राहा SP farming engineer हे आपलं यूट्यूब चॅनल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, आपला हा जो फार्म आहे पोल्ट्रीचा, ज्याला आपण पोल्ट्री शेड म्हणून, हा 1000 युनिटचा आहे, म्हणजे 1000 पक्षी कॅपॅसिटी याची असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.